सगळ्याच टोप्यांना वधन कारण कोणी पोरांनी अशा टोप्या घातल्या कोणी अशा शेतकऱ्याच्या टोप्या घातल्यात ताबोटे नाहीत ना, नौन ना। तुमच्याकडे या वादामध्ये नाही ना, ना।, ना।, ना? आणि ना ते आमच्या युवा बांधव आहेत अत्यंत शिस्तीत बसले आज एकदम ही सभा कशी तिकडे त्या टोकापर्यंत लोक बसले आरती स्टेटच्या बाजूला मागे उभे आणि इकडे उभे सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते तुमची काका माफ करा आणि तुमची पण कारण मी नाही घातला पायलट मी घातला त्यांनी नाशिकच्या वेळी दिफाल लँड केलं आणि मी एवढं छोटस गाव दिसायले नाशिकचं मोठं एअरपोर्ट ते हेलिपॅड पण आता उतरल्यावर काही पर्याय नाही तिथे आमचे भाजपचे सगळे आले कार्यकर्ते भुगे गेले मी भुके घेत मला मानव खराब झालं मला आठवलं की सभेमध्ये इलेक्शन मध्ये जेवढे असे अनुभव येतात ते खरंच ते असतात मुंडे साहेब एकदा जळगावला आमचं अधिवेशन होतं आणि मुंडे साहेब लँड झाले कुणीच घ्यायला गेलेलं नव्हतं कारण त्यांनी सांगितलं की मुंडे साहेब नऊ वाजता लँड होणार कुणाला वाटलंच नाही की मुंडे साहेब नऊ वाजता लँड होणार मुंडे साहेबांचं कारण की नऊ का बाराच वाजतील असं समजून कोणीच गेले नाही तर मुंडे साहेब ऑटो रिक्षामध्ये बसले आणि कार्यक्रमाला आले सगळ्या जळगावमध्ये चर्चा की मुंडे साहेब कसे असेल एकदा असं झालं मी मुंडे साहेबांवर हेलिकॉप्टर भरकटत होतो आम्ही बस स्टँडवर उतरवलं आणि मुंडे साहेब आलो आणि एका गाडीमध्ये लोकांना गाडीत थांबवून आम्ही त्यांच्या गाडीमध्ये बसून त्यांना उतरवलं त्यांना नंतर गाडी पाठवली एकदा तर असं झालं मुंडे साहेब ट्रक मध्ये बसले ट्रकून मोटरसायकलवर बसले मोटरसायकलवरून सभेला पोहोचले तर माझ्या अनुभवामध्ये असे अनुभव फार नाही झाले पण हे अनुभव आता मला झाला त्यामुळे बनकर कायकायची खूप धावपळ तुमचे फोटो होणारच नाही थांबा चला मुख्यमंत्री काही घेऊ शकणार नाही पुढची सभा आहे ती माहिती आणि मग तिकडे नाशिक का मिळाले मागे होते मा मी आले तर सगळ्या तुमच्या रिकाम्या होत्या मी मला तिची भीती वाटते ना मला कशाची भीती वाटत नाही आमदारकी मिळाली उशीर मिळाला लवकर मिळाली पडले इलेक्शनला रिकाम्या खुर्च्या म्हणजे म्हणजे जी मंचावर मर, जी खुर्ची असते ना किंवा आमदार खासदार मंत्री मी भाषण करतो बसणार तर जी आमदार खासदारांना लागते ना ती खुर्ची माणसाला वाटतं की त्याच्यावर बसून हवं हो, पण मला जे समोर असतात ना त्या खुर्च्या रिकाम्या मला अजिबात जमत नाही मला वाटतं जीवनाने तो दिवस दाखवणे बाबा आपल्या जीवनामध्ये पद कमी असेल पण आपल्या जीवनामध्ये लोकांचं प्रेम कधीच कमी पडलं नाही पाहिजे आता आमचा पेलवानाला किती क्यूट आहे त्यांनी फोटो काढला हे दादा त्यांच्या मुलीला व्हिडिओवर दाखवले बघ ताई समोर बसली हात केला ती गोष्ट काय मिळणार आहे आपल्याला जीवनामध्ये कोणत्याही पत... मोठ्या पदानी पैशांनी जे विकत घेता येत नाही प्रेम सभा करेल लागतील त्यांनी पत्र दिलं भारतीय आमच्या सभामध्ये नितीनजी गडकरी बर आणि पंकजा त्यांनी पण घ्यावं लागेल आणि मी महायुतीचा मान घेऊन महायुतीचा धर्म म्हणून मी इथे आले आहे माझ्या या सभेचा न्याय मला तुम्ही मताच्या रूपामध्ये द्या असं कारण ही सत्व परीक्षा आहे माझी आणि प्रचार करणारच म्हणजे स्टार प्रचारक त्याच्यामध्ये प्रत्येकाला पक्षाची भूमिका असते मला पक्षाची पण भूमिका आहे पक्षाचा धर्म आहे युतीचा धर्म आहे पण बऱ्याच वेळा एक असा वर्ग असतो जो आपल्याला मानणार असतो आणि मग अशा वेळी आपली सत्व परीक्षा असते पण माझी सत्व परीक्षा ही आहे की बनकर काकांना या सभेतून किती जास्त मतं पडतील किती जास्त मतं मुख्यमंत्री निवडून येतील एवढाच माझा या निमित्ताने आपल्या सर्वांना आग्रह आहे खरं तर नरेंद्र मोदी परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असं कोणी मदत होते हे महा महाविकास आघाडीवाले होणार नाही होणार नाही होणार नाही पण त्यांनी ह्या केलेली आहे देशात त्यांची सत्ता प्रस्थापित झाली आहे राज्यामध्ये एक वेगळी युती निर्माण झाली आहे त्या वेगळ्या गोष्टीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे आणि दादा उपमुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री हे वेगळ्या गणित तयार झालं आणि या महायुतीने गेल्या काळामध्ये जे, जे चांगलं काम केलं त्या चांगल्या काळात काम कामाची आपल्याला पावती द्यायची आपण मतदान नाही केलं आमच्या खासदारांना तेव्हा हो पराभूत केलं तरी मोदीजींचं सरकार बनलंय मग आपण जर मतदान नाही केलं तरी मोदीजींचं हो सरकार बनले तर आपण मतदान बनव करून सरकार बनवून कशामुळे आपण एक आमदार निवडून दिला तर महायुतीला आणि महायुतीचा सरकार बनण्यामध्ये महा हात वर करतील आणि म्हणतील मी महायुतीचा आमदार म्हणून महायुतीचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी उभा आहे तर ही शक्ती आपल्याला द्यायची पक्षांनी माझ्यावर दायित्व टाकलं पक्षाने मला स्टार प्रचार केलं त्या महाराष्ट्रामध्ये किती सभा झाल्या माझ्या आता त्याच्यानंतर सीमाता परत जाऊन सभा घ्यायच्या परळीमध्ये मला पण गळा पण गेला कारण आपण एवढं लोक तुम्ही खरंच शांत आहेत रे बाबा ते मी गेले तिकडे सांगलीला मला वाटलं बुलढाण्यापेक्षा सांगलीचे लोक बरे असतील अक्षरशः नेत्याला कुचून तो म्हणतो प्रेमाने असं मला लोकांनी धुवून घेतलंय काल असं कच्च कुणी हात आहे कुणी माझ्या ओढणी आहे कोणी असं म्हणजे फोटो काढण्यासाठी आणि एवढी धुंडी एवढी एवढं प्रेम की म्हणजे रात्री तापच आला मला घसा <laughs> बसला माझा मी सकाळी भाषण करायचं गोळण्या करायला आता हेलिपॅडवर पण मिठा पाणी ठेवले गोळण्या करा भाषण सगळ्या राज्यानं चालू आहे आता जर दिवसापासून मी सकाळी दहा ते रात्री दहा बारा तास गडबड करते बारा तास भाषण करते बारा तास लोकांना मी आवाहन करते की तुम्ही आमच्या उमेदवाराला मदत मतदान मद, करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी पुढे या तो बारा तास बोलल्यानंतर गेले चार तारखेपासून आतापर्यंत आज काय तारीख आहे पंधरा दहा दिवस झाले माझं चारला ऑपरेशन झालं खाल्ल्याचं छोटंसं तरी पण त्या दिवशी पण मी पत्रकार परिषद घेतली कारण माझी जिद्द आहे माझी जिद्द आहे सगळ्यांना वाटत ना ताई पडल्या थोडक्यात पडल्या मग आता मी पडले तर तुम्ही मला पाडणाऱ्यांच्या तर मी जाणार नाहीत ना नाही ना तिकडे हे बघा यांनी माझा प्रचार केलाय केला त्यांचं तिकडे काय आहे मुद्दा नाही आले सभा घेतली माझा प्रचार केला मी आले बसा मग मा साहेबांनी माझी सभा घेतली त्यांनी माझा प्रचार केला भारतीय जनता पार्टीमध्ये तो मोदीजींनीच माझी सभा घेतली म्हणजे काय तर जेव्हा आपण महायुतीमध्ये काम करतो तेव्हा आपल्याला एकमेकांचा धर्म बाळावा लागतो आणि दुसरं अगदी म्हणजे मी काही लाखानी नाही आले एवढं थोडं आपण नाही कोथिंबीर भेटतो पोह्यावर तेवढंच राहिलं होतं आणि तुम्हाला किती लागलं ते जेवण लागलं तर नाही वाईट वाटलं चालू वाईट वाटलं आता कुणी भाषण करतात कुठे लोक फॉर्म करतात आणि सगळे भाषण करतात ताईचा बदला घ्यायचा ताईचा बदला घ्यायचा ताईचा बदला घ्यायचा तर ताईच्या ज्याचे जन ज्या महाविकास आघाडीने ताईंना विरोध केला ताईंना विरोध केला म्हणजे ताईंना नाही तर ताईच्या पक्षाला विरोध केला ताईच्या महाविकास महायुतीला विरोध केला जे विकास आम्ही दिला त्या विकासाला नाकारलं जे काम आम्ही लोकांचे केले त्याला नाकारलं तू कसं करायचं बरं ठीक आहे मुद्दे काय आमच्याकडं मुद्दा आहे लाडकी बहीण काय काय बसल्या तिकडे सगळ्या लाडक्या बहिणी तुम्हाला आहे का लाडक्या बहीण योजना आहे का तुम्हाला आहे तुम तसं काही अटी नाही त्याला कोणाकोणाचा अकाउंट लाडक्या बहिणी झालंय बाबा नाही मग आता लाडक्या बहिणी योजनेला साडेसात हजार रुपये मिळाले की नाही किती मिळाले तुम्ही बोलतात वाटत बायकोच्या अकाउंटमध्ये किती पैसे आले बिलकुल अनुभव आहे नाही त्याला मी तर प्रत्येकाला विचारते तुम्हाला सख्खा भाऊ किती वळण किती चांगलं पाचशे करतात लहान भाऊ असेल टाकत टाकतात घेऊन जातात मग ओ सखा भाऊ पाचशे देतो आणि मग आपल्या मायुक्तीने किती वळण दिली

अरे तुम्ही मतांसाठी या योजना करताय आम्ही मतांसाठी करतो तुम्ही कशासाठी करता तुम्ही कशाला टाकता अरे तुम्ही नाव बदललंय आम्ही वेगळं बोललय तुम्ही वेगळं लावलंय तुम्ही लक्ष्मी नावा अरे पण मग तुम्ही हे काही केलं अडीच वर्ष तुमचं सरकार आता होत त्याच्या आधी स्वातंत्र्य मिळाल्यापासून सदैव का ताब्यात त्या मोदीजी आणि अटलजी हे म्हणले हे घ्या सोडले तर तुमच्याकडे आता का न्याय तुम्ही आमच्या लाडक्या बहिणीला न्याय हा तिचा सन्मान होण्यासाठी आहे हा तिचा सन्मान घेण्यासाठी नाही आहे तिच्यासाठी काहीतरी हडपण्यासाठी नाही हा त्या माऊलीचा सन्मान होण्यासाठी आणि मग लोक म्हणाले ताई तुम्ही बायकांचं महिलांच बोलायला पण तुमचं एक बोलते थांबा आता तुमचा प्रॉब्लेम होता कांद्याचा आता काय सांगा जोरा सांगा ना मग नाही जर नव्हता तेव्हा तुम्ही रागवला होता आणि चांगलं झालं का बोल होत नाही बरं